ठेवा म्हणा जरा आमच्या गावचं गांभीर्य ठेवा.
दोन तासामध्ये जर प्रशासनाची मदत भेटली नाही तर सर्व घरदारातली सर्व महिला भगिनी असतील, मुलं असतील, सर्व आम्ही या दोनशे बावीस महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करू. या एकसष्ट नॅशनल नगर कल्याण हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. त्याची आमचा जीव गेला तरी चालेल, तसे आम्ही रस्त्यावरती आलेलो आहोत.
त्याचप्रमाणे आम्ही प्रकल्पग्रस्त आमच्या जमिनी सर्व डॅममध्ये गेलेले आहेत. आम्हाला उर्वरित जमिनी थोड्या थोड्या त्याच आम्ही करतो, त्याच्यातच आमचा उदरनिर्वाह चाललाय. जर आम्हाला काही पर्याय नाही भेटला तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
दोन तासामध्ये प्रशासन इथं आलंच पाहिजे.
आमदार साहेब आमची दखल घेत नाही ना.
घेत नाही, बघू करू, ही कोणती गोष्ट आहे? मतदान मागायला पाय पडायला येतात आमचे, पार पार घरी जाऊन हे करतात. ही कुठली पद्धत आहे? प्रत्येकाची गरज नाही काही येण्याची.
आज आम्ही संकटात आहे.
आणि कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी
आणि हे
आव
फक्त इलेक्शन पुरता जनतेचा वापर करू नये.
नुकसान कुठं नाही, फक्त वाटकळवरती झालेली.
अवकाळी दुष्काळ आहे, अवकाळी दुष्काळ, आर्थिक पूर्ण वर्षाचं नुकसान झालेलं आहे. चारही वर्ष शेतकरी उठू शकत नाही.
शेतकरी हा रात्रीचे वाघाला न भीता रात्रीचे बारा ना एक वाजता लाईटीची वाट पाहत पाणी भरतो. आज गेले दिवाळीपासून लोकांनी कांदे लावले होते. कांदे आता
पाच
चाळीसच्या टेम्परेचर मध्ये पाणी
आता आता कुठेतरी शेतकऱ्यांचे कांदे निघाले आणि ते कांदे वावरत असतानाच हा अवकाळी पावसाने हा मोठा प्र
चार चार महिने पाणी भरले कांद्यांना.
एकाची आरण अशी नाही कधी कमरे आवडले पाण्यात.
प्रसव केलाय. आणि पाऊस झाला का अवकाळी पाऊस झालाय, आम्ही याला दोष देत नाही, हा कुठेतरी पडणार असतो, परंतु याला प्रशासनाने कुठेतरी दखल घेतली पाहिजे. कारण आमचं गाव असे खालून धरण आहे, इथं हा नॅशनल हायवे, वरून डोंगर आहे, राहिली जमीन या गावाला थोडी, आणि त्याच्यात ह्या गावावर दुःख या पावसाने या ठिकाणी पसरवले. या ठिकाणी प्रशासन काल काय म्हणतंय का दोन दिवस आम्हाला सुट्टी आहे, मंगळवारी आम्ही या ठिकाणी पंचनामे करू. अरे पण या शेतकरी हा रात्रीच्या बारा ना एक वाजता वाघाच्या भीत नाही आणि तो पाणी भरतो आणि ते पाण्याचे पाणी भरून या ठिकाणी एवढं उत्पन्न काढून त्याचे नुकसान होत असेल तर प्रशासनाला एक तास या ठिकाणी यायला आणि भेट द्यायला गावाला पंचनामे दोन दिवसांनी केले तरी चालतील, पण या गावाला भेट देऊन या गावची पाणी करून याला कुठेतरी न्याय देण्याचं काम हा शब्द या ठिकाणी प्रशासन दिला पाहिजे. आताच मगाशी आम्ही या ठिकाणी अंकुश डांबले आले होते, थोड्याच वेळानंतर पुणे जिल्ह्याच्या भाजपच्या नेत्या आशाताई बुचके या ठिकाणी येणार आहेत. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करू, राजकीय अतुल शेठ असतील, सतीश दादा असतील आणि सगळ्यांनी या ठिकाणी भेट देणं गरजेचं आहे. कारण राजकारण जोड हे बाजूला ठेवून या सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल याचा या ठिकाणी
तहसीलदार अ, रजेवरती आहेत, त्यांचा चार्ज गवारी नायब तहसीलदार यांच्या दिलेला आहे. आपण त्यांना फोन करावा, त्यांची काय प्रतिक्रिया आपण घेऊया.
हा जे कोणी असेल त्यांनी यायला पाहिजे.
गौरी साहेबांचा तहसीलदारांचा नंबर आहे पण गवारी साहेबांचा नंबर नाही.
जे कुणी असेल ना त्यांनी यायला पाहिजे. तोंडाशी आलेला घास हा गेलेला आहे, तोंडाशी आलेला घास जाऊन कुणी असू त्यांच्या जागी.
आणि जर आता कोण काय म्हणणार, कोण कसं म्हणणार, दोन दिवस गेल्यानंतर वातावरण शांत होईल, ही कोणीही मनात भीती आणू नये. जर चुकून जर या ठिकाणी या गावावर लक्ष नाही दिलं, शेतकऱ्यांना जर न्याय मिळाला नाही तर टोटल या रस्त्यावर लोक आंदोलन करणार.
उग्र आंदोलन करावं लागेल.
कारण हा नगर कल्याण हवे, आज या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात, आज या ठिकाणी माल वाहतूक होतोय, पुन्हा नगर कल्याण हवेला येऊन जी वाहतूक चालली ही पूर्ण ठप्प केल्याशिवाय राहणार ना, जाहीर आव्हान देतो.
नाही नाही ती सुद्धा आमच्याच जमिनीतून गेलेली.
नाही, जमिनीतून जरी गेली पण हा रस्ता नुकसान शेतकऱ्यांचं आहे.
मग जाऊ दे मग, पण आम्हाला आता पर्याय नुकसान पाहिजेच ना.
दोन तासामध्ये पंचनामे झाले पाहिजे आणि अन्यथा नाही झाले तर आम्ही आंदोलन करणार.
आणि आम्ही आम्ही हा विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील आणि कृषी मंत्री असतील, यांच्यापर्यंत आम्ही हा पत्रव्यवहार करणार आहे.
आम्हाला अटक केली तरी आमच्या आज बसायची तयारी आहे, पण आम्ही रास्ता रोको करणार म्हणजे करणार.
आणि खालच्या अधिकाऱ्यांनी असं म्हणू नये दोन दिवस गेल्यानंतर हा विषय गप होईल, आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही वरपर्यंत काय विषय शांत राहणार नाही असे आव्हान करतो.
हा, हे चुकीचं आहे.
कारण आमची तळमळ रात्रीचे बारा आणि एक वाजता पाणी भरतो, ही तळमळ आम्हाला कालच्या धरून आम्हाला जेवण नाही. काल यात्रा झाली, यात्रा झाल्यानंतर हा हा परिणाम पावसाचा झालाय, याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी स्थगित झालेलो आहे आणि पूर्ण टेन्शनमध्ये गाव आहे. आणि घरांच्या नुकसान झाले, दाणे गेले, लोकांचे भिजले, कौलं कुणाचे उडाले, हे सगळ्याची नुकसान भरपाई या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरिबांना मिळाली पाहिजे.
आता साडेनऊ वाजलेत. आम्ही एक वाजेपर्यंत सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी वेळ देतो. एक वाजेपर्यंत येऊन पंचनामे उद्या करा, नंतर करा, पण या घटनास्थळी येऊन भेट दिली तर ठीक, नाही तर चार ते पाच वाजता आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन या ठिकाणी आंदोलनाची पवित्र भूमिका घेणार आहे.
उद्या नाही, आजच झाले पाहिजे. आजचं उद्या नको आहे.
ही सर्व आपल्या माध्यमातून प्रशासनाला असेल, सर्व लोकप्रतिनिधींना असेल, ही आमची या ठिकाणी विनंती आहे. तेव्हा आजच्या आज कोणत्याही परिस्थितीत प्रशासनाचे बारा ते एक वाजेपर्यंत या ठिकाणी अधिकारी हजर झाले पाहिजेत, हीच आमची प्रामुख्याने आपल्या वतीने मागणी आहे.
या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, काय तुम्ही नुकसान झाले, काय सांगाल तुम्ही?
अहो, आता हे एवढी टमाट्याची नुकसानी, एवढं कांद्याची नुकसानी, एवढं मिरच्यांची नुकसानी, एवढं काय एवढं नुकसानी होऊन धना बिना सगळा गेला. आम्हाला आता जगायला खायला आणणार आहे. घराची सगळी पत्रे फुटलेत सगळे. न- न- कमीत कमी माझी जवळजवळ या याला जवळजवळ दीड लाख रुपये भांडवल गेलेले. आता मी कशाने उगू शकतो परत? शेती कशी करू शकतो? शेती करू शकत नाही. मला परत अपेक्षा नाही. सगळं हे कर्ज झालेलं आहे. हे कर्ज कशाने फेडणार मी? सगळं सात सात बाऱ्यावर कर्ज काढून आहे पीक मी काय क- तयार केलेली आहे. आणि एवढं करून सुद्धा सगळा प- परिसर हा सगळा माझा सगळा नुकसानीचा दाखवलेला आहे. आता सगळा गा गारपेटीने फार झोडून काढलाय, त्यात काहीही राहिलेलं नाही. उद्ध्वस्त झाले, फार उद्ध्वस्त.
शपथ नाही कांदा काढला.
हां,
आज चार लाखाची नुकसान आहे. आम्ही काय करायचं आता सांग.
किती कांदा तुमचा?
हं? अहो पाचशे पिशी आहे, पाचशे पिशीच्या पुढं पिशी बरं हा लय कांदे. अरे भाऊ माय बली बली दोन वावर आहेत. आता काय सांगू तुला, आता एक कांदा सुद्धा नाही आम्ही काढला फार एक सुद्धा. मारणीचं तर फार भजनच झालंय. आज तीनशे पिशीचा कांदा आहे, फार एक कांदा नाही बघायला राहिला त्याच्यात. वर पडू पडू आम्ही ताडपत्री घालतोय तरी ताडपत्री उडती.
घर फुटली आणि सगळं करायची नुकसान झाली. इथं आज काय करायचं शेतकऱ्यांनी? आज यावर कर्ज काढलं काय मरायचं काय? हा? शेतकऱ्यांनी मरायचं का? आज आमचं जाऊन फक्त नुकसान आहे. घरात अख्खं घर मागे झाले. हा? काय करायचं आम्ही? बरं पुढंच नाही वाट करत कसं काय आज या- झालं एवढं? माणसं नाही मिरी ते तरी नसीब ना.
बाई, आम्ही मेलो असतो.
मग
चौघाच्या चौघ बी ते बांधला वाण. आम्ही एवढा गारा पडतोय तरी खाली ताड आड आड दाखवतोय आम्ही.
आज एवढी नुकसान झाली, आज काय करायचं सांग?
हं? काय करायचंय? माझ्या पोराच्या डोक्यात एवढे टेकडा आल्या, त्या भावाच्या एवढी गार पडली का त्या भाव देवळातच घुसला. आता काय करावं मग?
मग काय काय करायचं?
इलाज नाही ना.
मरायचंय का बाबा?
चालेल, चला. या ठिकाणी पंचनामे होणार आहेत.
बाबा काय नको रे, आम्हाला नुकसान भरून द्या.
काय असेल तुम्हाला ती मदत शासन तुम्हाला देईल. तुम्ही शांत निश्चिंत राहा.
आम्ही शांत आहे, मग आम्हाला नाही दिल्या मग आम्ही पण काय करू मग मग पहा म्हणा.
बरं बरं.